नमस्कार मित्रांनो, तुम्ही कोणतीही फवारणी करत असाल तरी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, आपण बघणार आहोत सनेजचं सन स्टिक हे काय काम करतं आणि कशा प्रकारे करतं आणि किती फायदे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. पहिला फायदा P H balance. P H balance म्हणजे जे आपलं पाणी अशुद्ध असतं ते शुद्ध करण्याचं काम करतं. दुसरं स्टिकर. स्टिकर म्हणजे आपण जे औषध मारतो ते पानावरती चिटकवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर तिसरं स्प्रेडर. जे आपण औषध मारतो ते पानावरती पूर्ण पसरवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर पेनेट्रेटर. पेनेट्रेटर म्हणजे जे आपण औषध मारतो ते पूर्ण पानाच्या आतपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. ॲक्टिवेटर म्हणजे जे आपण औषध मारतो ते लगेच कामाला लावतं. त्याच्यानंतर सहावं हार्डनेस रिड्युसर. हार्डनेस रिड्युसर म्हणजे पाण्याची जाडी ती पातळ करण्याचं काम करतं, त्यामुळे आपले औषध पूर्णपणे आपल्या पिकाला लागतं. मित्रांनो, हे मी तर सांगतो, हे सन स्टिक प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला हवे. जर हे सन स्टिक तुम्हाला हवे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्याला घरपोच सेवा केले जाईल. तरी आपण कुरिअरची सेवा उपलब्ध केलेली आहे, त्यामुळे तुम्ही तुम्ही कुठेही असाल तरी तुम्हाला घरपोच सेवा पुरवले जाईल. दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आजच ऑर्डर करून घ्या आणि आपण पण वापरायला सुरुवात करा. धन्यवाद.